पश्चिम विदर्भात सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन दिवसांपूर्वी सोयाबीनच्या बीजवाई उन्नती वाणाला तब्बल आठ हजार पाचशे तीस रुपये एवढा उच्चांकी दर मिळालाय. दरात झपाट्याने वाढ होत असल्याने वाशिमच नव्हे तर हिंगोली, बुलढाणा आणि यवतमाळ, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही मोठ्या प्रमाणात सोयाबीन येथे आणले आहे. काल सायंकाळपासून वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत इतिहासात प्रथमच तब्बल तीस ते बत्तीस हजार क्विंटलपेक्षा जास्त आवक झाली आहे. यामुळे बाजार परिसरात मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणलं असून त्यासोबतच वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. नेमका आता शेतकऱ्यांना काय दर मिळतोय हे बघावं लागणार आहे.
आम्ही पुसदहून आलो. आम्हाला माहीत पण पडलं भाव आठ हजार चारशे पडलं म्हणून आम्ही कालपासून आलेलो आहे. रात्री इथं त्रास झाला आम्हाला. आणि बेपारीचा माल गोदाममध्ये आहे आणि कास्तकारचा माल रस्त्यावर आहे. आम्हाला अपेक्षा आहे की आमचा माल लवकर हरासी करा आणि आतमध्ये घ्या.
नमस्कार, मी दीपक यमगर, मा यवतमाळ जिल्ह्याचा कास्तकार आहे. तर इथं सोयाबीनचे भाव साडेआठ हजार रुपयाच्या दरम्यान खपत असल्यामुळं आम्ही इथं सोयाबीन घेऊन आलेलो आहोत. रात्री अ, तीन एक वाजता आलेला होतो, तर बाहेरच थांबलो होतो आम्ही. तर इथं येण्या इथं इथपर्यंत सोयाबीन मार्केटमध्ये, मार्केट यार्डमध्ये सोयाबीन टाकेपर्यंत आम्हाला साडेनऊ वाजले. सा तर आमची अपेक्षा अशी आहे की आम्हाला साडेआठ ते नऊ हजाराच्या दरम्यान आम्हाला भाव मिळाला पाहिजेत आमच्या सोयाबीनला. आणि हे रस्त्यावर सोयाबीन आहे आमचं आबाळ पाण्याचं, तर असं आमचं सोयाबीन लवकर हारेशी झालं पाहिजे.